कोणत्याही गुन्ह्याची उकल करण्यासाठी आणि चांगल्या वाईट घटनांची सत्यता तपासण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. त्यामुळं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गावागावांमध्ये सीसीटीव्हीचं जाळं पसरवण्याचं नियोजन करावं, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी केलं. मुरगुड पोलीस ठाणे अंतर्गत 57 गावातील गणेश मंडळांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. मुरगुड पोलीस ठाणे अंतर्गत 57 गावातील गणेश मंडळांची बैठक मुरगुड पोलीस ठाण्यात घेण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी सण उत्सवातील चुकीच्या प्रथा, परंपरा आणि ईर्ष्या टाळण्याचं आवाहन केलं. सामाजिक शांतता भंग पावणार नाही, धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी घेत विधायक उपक्रम राबवून स्पर्धा परीक्षेला पूरक अभ्यासवर्ग, विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य असे उपक्रम राबवण्याचा सल्ला दिला. तर मंडळांनी गावागावात सीसीटीव्ही बसवून गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी काम करावं, असं आवाहन सुजितकुमार क्षीरसागर यांनी केलंय. सार्वजनिक गणेश मंडळांनी गणेशोत्सवमध्ये घ्यायच्या विविध परवानग्या, नियम, अटी याविषयी माहिती सहाय्यक फौजदार प्रशांत गोजारे यांनी दिली. यावेळी मुरगुड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका वाकळे, सहाय्यक फौजदार प्रशांत गोजारे, रंगराव चौगले, बाळासाहेब पाटील, अप्पासो पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.